मंत्र जप करताना अनेक साधकांच्या मनात काही सामान्य प्रश्न उपस्थित होत असतात. त्यापैकी काही वारंवार पडणारे प्रश्न आणि त्याची उत्तरं चला सविस्तर जाणून घेऊया. पहिला प्रश्न जो सर्वांनाच पडतो, मंत्राचा उच्चार कसा करावा? मोठ्याने करावा, हळू आवाजात करावा की मनातल्या मनात करावा? तर मंत्राच्या प्रकारानुसार आणि आपल्या सोयीनुसार तुम्ही कोणताही मार्ग निवडू शकता. जसं वैखरी जप, यात मोठ्याने आणि स्पष्ट उच्चार केला जातो. त्यानंतर उपंशु जप, यात मंत्राचा उच्चार हळू आवाजात किंवा ओठांची हालचाल करून केला जातो. मानसिक जप, यात मंत्राचा जप मनातल्या मनात केला जातो. आधी सांगितल्याप्रमाणे मंत्राच्या प्रकारानुसार आणि आपल्या सोयीनुसार तुम्ही कोणताही मार्ग निवडू शकता. दुसरा प्रश्न, जप करताना शारीरिक अडचण आणि आसन. जसं की खाली बसून जप करताना फार वेळ बसता येत नाही, मग पाय पसरावे लागतात. अशा वेळी काय करावं? तर साधनेमध्ये शरीराला अनावश्यक त्रास देणं योग्य नाही. एकाग्रता साधण्यासाठी शरीर आरामदायी स्थितीत असणंही महत्त्वाचं आहे असं सांगितलं जातं. मग यासाठी आपण खुर्चीचा वापर करू शकता. तुम्हाला खाली बसणं शक्य नसल्यावर खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसून जप करू शकता. खुर्चीवर बसताना मात्र दोन्ही पाय जमिनीला टेकलेले असावेत आणि पाठीचा कणा सरळ असावा. दुसरा उपाय, पाय सरळ करून बसणं. जर खाली आसन ठेवून बसला असाल आणि पाय दुखू लागले तर तुम्ही पाय हळूच सरळ करू शकता. आसन मोडू नये म्हणून फक्त पाय सरळ पसरवावे, पण पाठ आणि मान सरळ ठेवण्यावरच लक्ष केंद्रित करावं. सर्वात महत्त्वाचं काय तर आसनापेक्षा तुमचं लक्ष, मन आणि श्रद्धेनं केलेला जप अधिक महत्त्वाचा आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न, जपमाळ वापरणं आणि गोमुखी. जसं जप करताना जपमाळ एका पिशवीच्या आत हातात धरून का जप करावा, तसं करणं आवश्यक आहे का? तर जपमाळ ज्या पिशवीत ठेवली जाते तिला गोमुखी किंवा जप पिशवी असं म्हणतात. ही करण्याची काही कारणं आहेत. जपमाळ मंत्राच्या ऊर्जेनं युक्त असते, त्यामुळे ती खूप पवित्र मानली जाते. गोमुखी वापरल्याने जपमाळीला कोणत्याही अशुद्ध अपवित्र हाताचा स्पर्श होत नाही आणि तिची पवित्रता कायम राखली जाते. माळ पिशवीत असल्यामुळे तुमचे लक्ष माळेच्या मण्यांकडे न जाता केवळ मंत्राच्या उच्चारावर आणि अर्थांवर केंद्रित होत असतं. तसेच इतरांचं लक्ष जपाकडे जात नाही. काही साधक त्यांची साधना किंवा मंत्रांची संख्या गुप्त ठेवू इच्छितात. आता गोमुखी वापरणं काही बंधनकारक नाही, परंतु जपाची पवित्रता आणि एकाग्रता टिकवण्यासाठी ते उत्तम मानले जातं. गोमुखी नसतानाही तुम्ही माळ हातात घेऊन किंवा नुसतेच मनातल्या मनात जप करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, जपासाठी सर्वोत्तम वेळ कोणती?
मंत्रजप करण्यासाठी सर्वात चांगली वेळ आहे ती म्हणजे ब्रह्ममुहूर्त, पहाटे 4 ते 6च्या दरम्यान. ही सर्वोत्तम वेळ आहे. वातावरण शांत असल्यानं एकाग्रता लवकर साधता येते. पाचवा प्रश्न, जप करताना मन भटकलं तर काय करावं? कारण जप करताना अनेकदा इतरत्र विचार येतात, तर काय करावं? मन भटकलं आहे हे लक्षात येताच शांतपणे आपलं लक्ष पुन्हा मंत्रांच्या उच्चारांवर आणि त्याच्या अर्थांवर आणावं. सातत्यानं प्रयत्न करत राहणं हेच महत्त्वाचं आहे. आता मंत्रजप करताना माझं तोंड कोणत्या दिशेला असावं किंवा कोणती दिशा मंत्रजपासाठी योग्य आहे? तर सामान्यतः पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसावं किंवा दिशांपेक्षा तुमची एकाग्रता आणि श्रद्धा अधिक महत्त्वाची आहे, म्हणून आपल्याला योग्य वाटेल त्या दिशेला तुम्ही तोंड करून बसू शकता. मंत्रजप करताना अनेक साधकांच्या मनात हे सामान्य प्रश्न अगदी उद्भवतातच. आता या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असेल अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त मंत्रजपासंबंधित तुमच्या मनात काही शंका असतील तर तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा. तुम्ही कोणत्या प्रकारे मंत्रजप करता आणि त्याचा तुम्हाला काय अनुभव आलाय कमेंट करून नक्की सांगा.